नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आदरणीय देवा जाधवर सरांचं दोन हजार पंचवीसचं इयरबुक बघत आहोत. त्यामध्ये आपण पुरस्कार हा भाग दोन बघत आहोत, पुरस्कारामधला भाग दोन बघत आहोत. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजची पहिली न्यूज आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्राप्त विविध देशाचे पुरस्कार. कुवेतचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर दोन हजार चोवीस. सदर पुरस्कार भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रदान करण्यात आला. नरेंद्र मोदी यांना विविध देशांनी दिलेले वीस पुरस्कार पुढीलप्रमाणे. पुन्हा वाचते, कुवेतचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर दोन हजार चोवीस. सदर पुरस्कार भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रदान करण्यात आला. तर बघा, हे जे पंधरा पुरस्कार आहेत ना पहिले, हे आधीच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे हे मी बऱ्यापैकी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही म्हणजे आधीच्या म्हणजे जी <coughs> सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती आहे ना, त्याच्यात हे दिलेलं आहे, पंधरापर्यंत पुरस्कार दिले आहे आणि ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे ते मी सांगितलेलं आहे. आपण काय करू आता सोळापासून वीसपर्यंतचे पुरस्कार बघून घेऊ. तर डॉमिनिका वॉर्ड ऑफ ऑनर, देश डॉमिनिका, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये. आता बघा, पहिले चार पुरस्कार म्हणजे सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस क्रमांकाचे पुरस्कार जे आहे ते नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये मिळाले आणि डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हा शेवटचा मिळाला आहे, जो कुवेतचा आहे. ठीक आहे, ऑर्डर ऑफ मुबारक अल कबीर कुवेतचा आहे, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मिळाला. आपण कोणते बघणार आहोत आता? Dominica word of honour, Dominica देशाने, Grand Commander of the Order of Niger Nigeria, Order of Excellence Guyana आणि Honorary Order of Freedom Barbados. ठीक आहे, <coughs> लक्षात ठेवा हे सगळे. आता आपण पुढची न्यूज बघूया. आणि ज्यांना बघायचे असतील कशा पद्धतीने मी आ लक्षात ठेवायला सांगितले ते तुम्ही आधीचा व्हिडिओ जाऊन बघा. आता पुढे बघा, कालिदास सन्मान दोन हजार तेवीस. कलाक्षेत्रातील भरीव कामगिरीसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. कशासाठी? कलाक्षेत्रातील. या पुरस्काराचे नाव संस्कृत भाषेतील अभिजात महाकवी कालिदास यांच्या नावावरून ठेवले. सुरुवात कधी झाली? एकोणावीसशे ऐंशीला.
जाहीर कधी? नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सुरुवात एकोणावीसशे ऐंशी, जाहीर नोव्हेंबर दोन हजार चोवीस. कोणाद्वारे? मध्य प्रदेश सरकारद्वारे. स्वरूप किती? पाच लाख रुपये. दोन हजार चोवीसचा पुरस्कार उदय भवाळकर यांना उपराष्ट्रपती जगदीप ध जगदीप धनखड यांच्या हस्ते प्रदान. उदय भवाळकर ज्येष्ठ ध्रुपद गायक आहेत. पंडित उदय भवाळकर हे मध्य प्रदेशातील मालवा प्रदेशातील उज्जैनच्या एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आले आहेत. ठीक आहे, बघा कालिदास सन्मान बघत आहोत आपण. त्याची सुरुवात झाली आहे एकोणावीसशे ऐंशीमध्ये. कोणाद्वारे दिला जातो? मध्य प्रदेश सरकारद्वारे. दोन हजार चोवीसचा कोणाला मिळाला? उदय भवाळकर यांना. स्वरूप काय आहे? पाच लाख रुपये आहे. कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते. पंडित उदय भवाळकर हे मध्य प्रदेशातील मालवा प्रदेशातील उज्जैनच्या एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आले आहेत. बुकर पुरस्कार बघा दोन हजार चोवीस. प्राप्त व्यक्ती सामंथा हार्वे, ब्रिटिश ब्रिटिश आहे ते. कादंबरी ऑर्बिटल आंतरराष्ट्रीय अंतराळ अंतराळ स्थानकावर आधारित. ही कादंबरी केवळ एकशे छत्तीस पानांची आहे. यापूर्वी एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये पेनलोप फिट्सगेरा फिट्सगेराल्ड यांच्या ऑफशोअर या एकशे बत्तीस पानांच्या कादंबरीला बुकर मिळाला मिळाले होते. हॉर्वे यांचे हे पुस्तक बुकर प्राप्त करणाऱ्या सर्वात छोट्या पुस्तकांपैकी एक आहे. ठीक आहे, म्हणजे जेवढे छोटे पुस्तकं आहेत त्यांच्यापैकी हे एक आहे. सगळ्यात छोटं म्हटलं आहे का त्यांनी? नाही, म्हणून वाक्य नीट समजून घ्या. हार्वे यांचे हे पुस्तक बुकर प्राप्त करणाऱ्या सर्वात छोट्या पुस्तकांपैकी एक आहे. ठीक आहे. सामंथा हार्वे यांच्या इतर कादंबऱ्या Wilderness, All Is Song, Deer Thief, The Western Wind. दोन हजार तेवीसचा पॉल लिंच यांना, आयरिश लेखक आहे, कादंबरी प्रॉफेट सॉन्ग. ठीक आहे, <coughs> इथे दोन नावं लक्षात ठेवा. जो दोन हजार चोवीसचा बुकर मिळाला आहे तो सामंथा हार्वे यांना, ब्रिटिश आहेत ते. आणि याच्यापूर्वी जे एकशे बत्तीस पानांचं होतं, आता हार्वे यांचं एकशे छत्तीस पानांचं आहे, जे एकशे बत्तीस पानांचं कोणाचं होतं? पेनलोप फिट्सगेराल्ड ऑफशोअर ही त्यांची कादंबरी होती. हे दोन नावं लक्षात ठेवा. आणि मग दोन हजार तेवीसचं लक्षात ठेवा, कोणाला मिळालं? पॉल लिंच, आयरिश लेखक, कादंबरी प्रॉफेट सॉन्ग. बुकर पुरस्कार सुरू कधी झाला, स्थापना कधी ची आहे? नाईन्टीन सिक्स्टी नाईन, एकोणावीसशे एकोणसत्तर. स्वरूप काय आहे? पन्नास हजार पाऊंड. कोणाद्वारे? Booker McConnell Company of England, Booker McConnell Company of England. ठीक आहे. आतापर्यंत पाच जणांना, पाच भारतीयांना हा पुरस्कार मिळाला आहे. बघा, V S Naipaul In a Free State एकोणावीसशे एकाहत्तरला, Salman Rushdie Midnight Childrens, Arundhati Roy The God of Small Things, Kiran Desai The Inheritance of Law, Aravind Adiga The White Tiger. ठीक आहे. <coughs> कोणाचं कोणतं पुस्तक आहे, <coughs> सॉरी, कोणाचं कोणतं पुस्तक आहे नीट लक्षात ठेवा, जोड्या लावायला विचारू शकतात. जर म्हणजे मी वाटल्यास एक सेपरेट व्हिडिओ ट्रिक्सच्या स्वरूपात घेऊन येईल की कोणाचं कोणतं पुस्तक आहे ते लक्षात ठेवायचं. पण तुम्ही तुमच्या लक्षात राहत असेल, जरी मला नाही जमलं तर ह्या जोड्या लावायला लावता आलं पाहिजे जर पेपरमध्ये प्रश्न विचारला तर. ठीक आहे. हे वर्ष समजा नाही लक्षात राहिले तरी चालेल, पण ॲटलिस्ट कोणाचं कोणतं पुस्तक आहे हे माहिती पाहिजे. पुढे बघा, रुस्तम ए हिंद किताब दोन हजार चोवीस. महाराष्ट्राच्या सिकंदर शेखने दोन हजार चोवीसचा रुस्तम ए हिंद हा किताब पटकावला. अशी कामगिरी करणारा तो महाराष्ट्राचा चौथा मल्ल ठरला. कितवा? महाराष्ट्राचा चौथा मल्ल ठरला. आधीचे कोण आहेत? तीन, हरिश्चंद्र बिराजदार, अमोल बुचडे, असाब अहमद आणि चौथे आहे सिकंदर शेख. पुढे बघा, ठिकाण जालंधर पंजाब, उपविजेता बग्गा कोहली. दोन हजार तेवीसचा सिकंदर शेख सहासष्ट दोन हजार तेवीसचा सिकंदर शेख सहासष्टावा महाराष्ट्र केसरी आहे. मूळचा मूळचा सोलापूरचा आहे मूळचा सोलापूरचा आहे आणि पुनीत बालन ग्रुपचा खेळाडू आहे. पुनीत बालन ग्रुपचा खेळाडू. ठीक आहे. एकदा पुन्हा सांगते वाटल्यास तर बघा काय बघतोय आपण, रुस्तम ए हिंद किताब दोन हजार चोवीस बघतोय. तर कोणाला मिळाला? महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या सिकंदर शेख याला मिळाला. तो कितवा महाराष्ट्रातला व्यक्ती ठरला? तर चौथा मल्ल ठरला. आधीचे तीन बघा, हरिश्चंद्र बिराजदार, अमोल बुचडे, असाब अहमद आणि सिकंदर शेख. ठीक आहे. कुठे झाली ही स्पर्धा? जालंधर पंजाब येथे. उपविजेता बग्गा कोहली ठरला आणि दोन हजार तेवीसचा सिकंदर शेख सहासष्टावा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे. ठीक आहे. मूळचा सोलापूरचा आहे आणि पुनीत बालन ग्रुपचा खेळाडू आहे. आता बघा तन्वीर पुरस्कार. रंगभूमी या क्षेत्राला विशेष योगदान देणाऱ्या तरुण पिढीतील कलाकारांना दरवर्षी, ठीक आहे, तरुण पिढीतील कलाकारांना दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येतो. कोणाद्वारे? रूपवेध प्रतिष्ठान पुणेद्वारे. सुरुवात दोन हजार चारला झाली. स्वरूप पन्नास हजार रुपये. दोन हजार चोवीसचा पुरस्कार गणेश मंदार्थी यक्षगान कलाकार कर्नाटक आणि ऋतुपर्णा विश्वास अमता परिचय थिएटर ग्रुप संस्थापिका पश्चिम बंगाल. ठीक आहे.
दोन हजार चोवीसचा तन्वीर पुरस्कार नीट लक्षात ठेवा, गणेश मंदार्थी आणि ऋतुपर्णा विश्वास. गणेश मंदार्थी कर्नाटक, ऋतुपर्णा विश्वास पश्चिम बंगाल. ठीक आहे. आता पुढे बघा, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ वार्षिक पुरस्कार. वर्षातील सर्वोत्तम खेळाडू हरमनप्रीत सिंग, भारताचा हॉकी कर्णधार. वर्षातील सर्वोत्तम गोलरक्षक पी आर श्रीजेश. हरमनप्रीत सिंग आणि पी आर श्रीजेशची या पुरस्कारासाठी तिसऱ्यांदा निवड झाली. यापूर्वी दोन हजार एकवीस, मग बावीस आणि मग चोवीस असे ते वर्ष आहेत. ठीक आहे, म्हणजे आत्ताचं वर्ष, म्हणजे यापूर्वी कधी एकवीस आणि बावीसला झालेली आहे. पुन्हा सांगते, हरमनप्रीत सिंग आणि पी आर श्रीजेशची या पुरस्कारासाठी तिस तिस तिसऱ्यांदा निवड झाली. दोन हजार एकवीस, बावीस आणि चोवीस वर्ष. वर्षातील सर्वोत्तम खेळाडू महिला गट चिब्बी जॅन्सेन, नेदरलँड आणि वर्षातील सर्वोत्तम गोलरक्षक महिला गट ये जिओ, चीन. सर्वोत्तम खेळाडू महिला गट चिब्बी जॅन्सेन आणि गोलरक्षक महिला गट ये जिओ. ठीक आहे. पुढे बघा, रोहिणी नायर पुरस्कार दोन हजार चोवीस. तिसरा रोहिणी नायर पुरस्कार ओडिशातील इंजिनियर अनिल प्रधान यांना मिळाला. ठीक आहे, ओडिशातील इंजिनियर अनिल प्रधान यांना स्वरूप दहा लाख रुपये. ग्रामीण विकासातील उत्कृष्ट योगदानासाठी दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. बघा, मेन काय, ग्रामीण ग्रामीण विकासातील उत्कृष्ट योगदानासाठी दरवर्षी रोहिणी नायर पुरस्कार दिला जातो. स्वरूप बघा, लक्षात ठेवा, दहा लाख रुपये. रोहिणी नायर प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ, माजी I A S अधिकारी. को कोण आहे? प्रसिद्ध अर्श अर्थशास्त्रज्ञ आणि आय माजी I S अधिकारी. चाळीस वर्षाखालील व्यक्तीस दिला जातो. योजना आयोगामध्ये सदस्य म्हणून काम केलेले आहे त्यांनी. अनिल प्रधान अनिल प्रधान बघू, यंग टिंकर फाउंडेशनचे संस्थापक, विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित शिक्षणाचा प्रसार केल्याबद्दल. हे स्टेम जे दिलं आहे ना, हे नीट लक्षात ठेवा. सायन्स, टेक्नॉलॉजी, इंजिनिअरिंग आणि मॅथ्स, हे स्टेमचा फुल फॉर्म आपल्याला माहीत पाहिजे. टिंकर ऑन व्हील्स हा मोबाईल लॅब सुरू केला. टिंकर ऑन व्हील्स हा मोबाईल लॅब सुरू केला, जो ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स आणि थ्री डी पेंटिंग आणतो. ठीक आहे, पुढची न्यूज बघूया.
बघा, भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस, क्रमांक पंचावन्नावा, कालावधी वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ठिकाण कोणतं? पणजी, गोवा. दिग्दर्शक सॉले ब्ल्यूवायटे. इफ्फी हा जगातील सर्वात मोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमांपैकी एक आहे. या महोत्सवात लिथुआनिया देशाच्या टॉक्झिक या चित्रपटाला सुवर्णमयूर पुरस्कार प्राप्त झाला. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार फिलिप नॉयसी यांना. इफ्फी स्थापना एकोणीसशे बावन्न, दोन हजार चारपासून गोव्यात कायमस्वरूपी आयोजन. उद्देश जागतिक प्रेक्षकांना चित्रपट, त्यांच्या हृदयस्पर्शी कथा आणि त्यामागील प्रतिभावान व्यक्तीची ओळख करून देणे. पहिले आवृत्तीचे आयोजन मुंबईत झाले. ठीक आहे, महत्त्वाचं आहे. पहिले आवृत्तीचे आयोजन कुठे झाले होते? मुंबईत. हां, आता बघा, पुन्हा बघूया. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस कितवा होता? पंचावन्नावा होता. नोव्हेंबरमध्ये झाला दोन हजार चोवीस. ठिकाण पणजी, गोवा. दिग्दर्शक सॉले ब्ल्यूवायटे. इफ्फी हा जगातील सर्वात मोठ्या सांस्कृतिक कार्यक्रमांपैकी एक आहे. या महोत्सवात लिथुआनिया देशाच्या टॉक्झिक चित्रपटाला, आता हे अतिशय महत्त्वाचं आहे, विसरू नका, सुवर्णमयूर पुरस्कार कुणाला प्राप्त झाला? टॉक्झिक या चित्रपटाला. कोणत्या देशाचा आहे? लिथुआनिया देशाचा. सत्यजित रे जीवनगौरव पुरस्कार फिलिप नॉयसी यांना. इफ्फीची स्थापना एकोणीसशे बावन्न, दोन हजार चारपासून गोव्यात कायमस्वरूपी आयोजन. ठीक आहे, पहिल्या आवृत्तीचं कुठे? मुंबईत आयोजन झालं होतं. उद्देश काय आहे यामागचा? जागतिक प्रेक्षकांना चित्रपट, त्यांच्या हृदयस्पर्शी कथा आणि त्यामागील प्रतिभावान व्यक्तीची ओळख करून देणे. पुढे बघा, मराठी चित्रपटांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी दोन हजार पंधरापासून फिल्म सिटीच्या माध्यमातून गोवा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या फिल्म बाजारात सहभाग घेतला जात आहे. अशा प्रकारचा उपक्रम राबवणारे महाराष्ट्र हे देशात देशातील एकमेव राज्य आहे. ठीक आहे, यावर्षी फिल्म बाजारमध्ये चार मराठी चित्रपट सहभागी. छबिला, विषय हार्ड, तेरवं, आत्म पॅम्पलेट. ठीक आहे, असे हे चारही पिक्चरची नावं लक्षात ठेवा. आणि <clears throat> हे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल, कारण ही त्यांनी हे पुरस्काराशी रिलेटेड नाही आहे. ठीक आहे, जसं हे चर्चेतील पुस्तकं मी एक सेपरेट व्हिडिओ आणला आहे, नंतर एक्झरसाईजसाठी सेपरेट व्हिडिओ आणला होता, तसंच हे जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दिलं आहे त्याचा मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. तर आता ज्या आपलं आता इयरबुकमधलं काय बरं पुरस्कार हा टॉपिक कंप्लीट झाला आहे.
बघा, आता ह्या ज्या टिक केलेल्या न्यूज आहेत या सत्तराव्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत मी इन डिटेल ट्रिक्सच्या स्वरूपात कव्हर करून घेतले आहेत. तुम्ही क्रॉस चेक करू शकता, मी फक्त तुम्हाला दाखवू शकते. आता तुम्हा मी लिंक देते जे झालं आहे त्याची, तर ते तुम्ही सत्तराव्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत तुम्ही जाऊन बघा. हे सगळं ऑलरेडी ॲज it is झालेलं आहे. ठीक आहे, फक्त मी तुम्हाला दाखवते काय काय पॉईंट्स आहे. जिथे गरज आहे तिथे मी ट्रिक्स पण दिलेल्या आहेत, तुम्ही जाऊन ते बघा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला महत्त्वाचे पुरस्कार हा टॉपिक इथेच संपतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.